माहूर येथे दर्शनासाठी आलेल्या भाविकाची तीन लाख रुपये किमतीचे दागिन्याची बॅग हरवली होती. ती बॅग माहूर येथील सायकल भाड्याने देऊन कुटुंबांचा उदरनिर्वाह करणाऱ्या रोशन खान मेहमूद खान यास सापडली. ती बॅग माहूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्याकडे सुपूर्द केली असता कराड यांच्या हस्ते भाविकाला पोलीस ठाण्यात बोलावून त्यांच्या स्वाधीन केल्यानं वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी प्रामाणिकपणा दाखवणाऱ्या रोशन खानला पोलीस ठाण्यात बोलावून त्यांचा मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आलाय. दरवर्षी दिवाळीच्या सुट्टीत लाखो भाविक भक्तियुक्त अंतःकरणाने आई श्री रेणुका मातेला साडी, ओटी, विडा, महानैवेद्य अर्पण करून दर्शन घेण्यासाठी गडावर येत असतात. त्यांच्याजवळ महिलांचे दागिन्यासह मौल्यवान वस्तू देखील सोबत घेऊन येत असतात.
यहाँ पे बैग हम आने दुकान खोलने से पहले रखे वाली थी. हम आकर दुकान खोले और हमारे एजाज भाई बाजू में थे, उन्होंने देखे और बतलाया, रोशन भाई बैग किसकी रह गई यहाँ पे? तो मैंने बोला भाई ठीक है, अपन पता लगाएंगे कि कोई यात्रा करोगी होंगी यहाँ पे रखे वाली, आए वाले तो भूल के. तो हमने हमारे निसार भाई कुरैशी नगर सेवक माहूर के, उनके हाथ से हमने पुलिस स्टेशन पे इत्तला दिलाई और वहाँ से पुलिस वाले एक साहब आए और बैग बोले कि यहाँ पे रहने दो, कोई आया तो दो, नहीं तो हम आ जाएंगे. इसके बाद में चार पाँच घंटे के बाद बैग संभाल के रखने के बाद उन्होंने बोले भाई पुलिस स्टेशन में कंप्लेंट करने गए तो फिर पुलिस वाले आए और यहाँ पे उनको चेक करके उसमें के उनके सोने के जो पहनते हैं गले में वो और कुछ पैसे थे, पैसे उन्होंने यहाँ के चेक करके सब जनों समाधानी करके लेके चले गए साहब.
असेच मंठा जिल्हा जालना येथील भाविक योगेश किशोरराव दाशेळकर हे दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सहकुटुंब मातेच्या दर्शनासाठी गडावर आले असता आपली रक्कम दागदागिने असलेली बॅग विसरले. सदर बॅग शहरातील मुस्लिम समाजाच्या सायकल टॅक्सी चालक रोशन खान यांना सापडली असता क्षणाचाही विलंब न करता त्यांनी पोलीस ठाणे गाठून सदर बॅग पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्याकडे सुपूर्द केली होती. बॅग परत केल्याबद्दल रोशन खान आणि पोलीस निरीक्षक गणेश कराड यांचं भाविकांनी आभार मानलाय. टीव्ही टेन मराठी प्रतिनिधी फिरोज पठाण, नांदेड, माहूर.
दिवाळीच्या सुट्ट्या असल्या कारणाने बऱ्याचशा भाविकांचा ओढ ही रेणुका माता मंदिर या ठिकाणी दर्शनाकरता येण्यासाठीचे ओढ आहे आणि या दरम्यान बरेचसे भाविक आहेत. तसं जर बघितलं तर आपण सुट्ट्या जशा चालू झाल्या तसं दररोज एक सत्तर ते ऐंशी हजार ते जास्तीत जास्त एक दीड लाखापर्यंत भाविक जे आहेत ते या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. त्यांच्या सुरक्षिततेसाठी तसेच त्यांच्या सोयीसाठी आम्ही त्या ठिकाणी योग्य तो पोलीस बंदोबस्त दिलेला आहे. त्याच पद्धतीनं दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी जे भाविक आहेत जालन्याचे योगेश धानोरकर यांची जे साडेतीन लाख रुपयाची दागिन्यांची व दहा हजार रुपये कॅश याची बॅग जी आहे ते रोशन सायकल मार्ट या ठिकाणी राहिलेली होती. रोशन सायकल मार्टचे जे चालक आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी प्रामाणिकपणा दाखवलेला आहे. क्वचितच आपल्याला सध्याच्या युगामध्ये असा प्रामाणिकपणा पाहायला मिळतो. त्या प्रामाणिकपणाच्या बद्दल त्यांनी जे बॅग त्या ठिकाणी भाविकाला परत दिलेले आहे त्याबद्दल माहूर पोलीस स्टेशनच्या वतीनं आम्ही त्यांचा आज रोजी सत्कार केलेला आहे. अशाच पद्धतीनं सर्व माहूरकरांना या ठिकाणी आवाहन असेल, जर कोणी भाविक आलेला आहे आणि तो जर कोणत्या त्रासात असेल किंवा मग काही त्याला काही प्रॉब्लेम्स असतील तर ते तत्काळ आमच्याकडे त्यांनी कळवावे. आम्ही त्यांचं निराकरण करण्याचा योग्य तो प्रयत्न करू. धन्यवाद.
गेल्या सहा दशकांपासून मसाला म्हटलं की.